तुम्ही जर दर महिन्याला ई एम आय भरत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्ही किती मेहनत करताय यापेक्षा तुमच्यावर व्याज किती मेहनत करताय हे जास्त महत्त्वाचे आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट आणि बँक कसे तुमच्या पैशातून अब्जावधी रुपये कमवतात आणि शेवटी इंटरेस्ट रेट्स देशाची इकॉनॉमी कशी हलवत आहे ते पण सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. कल्पना करा, दोन मित्र आहे राम आणि श्याम. दोघांकडे एक एक लाख रुपये आहेत. दोघेही ते पैसे इन्व्हेस्ट करतात. दहा वर्षांनी रामकडे दोन लाख असतात आणि श्यामकडे साडेतीन लाख. फरक काय आहे? दोघांनी वेगवेगळे काय केलं? उत्तर आहे इंटरेस्ट. पण सिम्पल इंटरेस्ट की कंपाऊंड इंटरेस्ट? आणि इथूनच सुरू होतो खरा खेळ. पॉईंट नंबर एक, लोक इंटरेस्ट समजतच नाही. भारतामध्ये नव्वद पर्सेंट लोक ई एम आय भरतात, पण दहा पर्सेंट लोकांनाच इंटरेस्ट कसं काम करते हे माहीत आहे. आपण शाळेत शिकलो, एक्झाम दिले, पण पैसा कसा वाढतो की कसा संपतो ही कोणीच शिकवलं नाही. आणि हाच तुमचा पहिला नुकसानाचा पॉईंट आहे. सिम्पल इंटरेस्ट म्हणजे काय? तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले दहा पर्सेंट व्याजवर, दरवर्षी तुम्हाला दहा हजार रुपये येणार आहेत. दहा वर्षात ते एक लाख रुपये प्लस एक लाख रुपयांचा व्याज is equal to दोन लाख रुपये. बस इतकंच. यामध्ये इंटरेस्ट फक्त मूळ रकमेवर येतं. सिम्पल इंटरेस्ट म्हणजे हळूहळू चालणारी सायकल. पण जर तुम्हाला खरेच श्रीमंत व्हायचं असेल तर सायकल नाही, तुम्हाला रॉकेट पाहिजे. आणि इथेच येतो कंपाऊंड इंटरेस्ट. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय? इंटरेस्टवर पुन्हा इंटरेस्ट येणे. पैसा तुमच्यासाठी काम करतो, तुम्ही झोपेत असतानाही पैसा वाढतो. समजा तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि तुम्हाला वर्षाला दहा पर्सेंट व्याज येतो. दहा वर्षात तो व्याज प्लस त्या व्याजवर येणारा व्याज वाढून दोन लाख एकोणसाठ हजार रुपये. वीस वर्षात असतील ते सहा लाख बहात्तर हजार रुपये आणि तीस वर्षात होतील ते सतरा लाख पंचेचाळीस हजार रुपये. आईन्स्टाईन म्हणाला होता, कंपाऊंड इंटरेस्ट हे जगाचं आठवं आश्चर्य आहे. आणि आता तुम्हाला समजलं असेल की श्याम श्रीमंत का झाला. Main point number two, banks compound वापरतात आणि तुम्ही सिम्पल. बँक्स तुमच्यापासून कंपाऊंड इंटरेस्ट घेतात आणि तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट देतात. सेव्हिंग्सवर तीन पर्सेंट आणि एफ डीवर सहा पर्सेंट. पण ते जेव्हा लोन देतात तेव्हा ते लोन दहा पर्सेंट आणि क्रेडिट कार्डवर छत्तीस पर्सेंट आणि ते पण कंपाऊंड इंटरेस्टवर देतात. हा सरळ सरळ पैसा काढण्याचा खेळ आहे. आता मी तुम्हाला सांगतो बँक्स कसे इंटरेस्ट कमवतात. त्याआधी समजून घेऊया बँक्स म्हणजे काय. तुमचे पैसे घेऊन ते कोणाला तरी महागात देणे. जसे तुम्ही एफ डी ठेवता सहा पर्सेंटवर, पण बँक दुसऱ्या व्यक्तीला लोन देतो बारा पर्सेंटवर. फरक काय? बँकेचा प्रॉफिट. तुमचा पैसा तुमच्या विरुद्ध वापरला जातो. मग आपण काय करायचं? याचे उत्तर पुढे आहे, पण आधी अजून एक सत्य समजून घ्या. Point number three, E M I trap. घर, गाडी, मोबाईल, लाईफस्टाईल. ई एम आय म्हणजे हळूहळू गरिबी. दहा लाखांचं घर वीस लाखांपरत, पाच लाखांची कार आठ लाखांपरत. इंटरेस्ट तुम्हाला गुलाम बनवतो. तर सोल्युशन काय आहे? श्रीमंत लोक काय वेगळे करतात? रूल नंबर एक, इंटरेस्ट द्यायचा नाही, घ्यायचा. S I P, mutual fund, stocks यामध्ये इन्व्हेस्ट करा. बिझनेस बनवा. श्रीमंत लोक इंटरेस्ट घेतात आणि गरीब लोक इंटरेस्ट देतात. रूल नंबर दोन, टाइम हा तुमचा शत्रू आहे. उदाहरणावरून समजू.
एक माणूस वीसव्या वर्षी पाच हजार रुपयाची एस आय पी सुरू करतो आणि एक माणूस तीसव्या वर्षी दहा हजार रुपयांची एस आय पी सुरू करतो. आता सांगा, जिंकला कोण? उत्तर आहे, वीस वर्षात सुरू करणारा माणूस जिंकतो. कंपाऊंड इंटरेस्ट वेळेला प्रेम करतो. Rule number three, bad debt टाळा. Credit card E M I, lifestyle loans यांच्यावर खर्च करणे टाळा आणि एज्युकेशन, बिझनेस, इन्व्हेस्टमेंट यांच्यावर खर्च करणं तुम्हाला रिझल्ट देईल. पॉईंट नंबर चार, interest and economy. Interest rate वाढले की काय होते? ई एम आय वाढतात, लोक खर्च कमी करतात, बिझनेस मंदावतो आणि जॉब्स कमी होतात. आणि इंटरेस्ट कमी झाले तर काय होतं? ई एम आय कमी होतात, स्पेंडिंग वाढते, बिझनेस ग्रोथ होतो, इकॉनॉमी फास्ट होते. म्हणून R B I interest rate बदलत राहते. तुमची ई एम आय देशाची इकॉनॉमी आहे. तुम्ही खर्च करता, मार्केट चालतो, जॉब्स तयार होतात, देश पुढे जातो. पण चुकीचे इंटरेस्ट प्लॅनिंग तुम्हालाच नाही, देशालाही नुकसान करतं. इन कन्क्लुजन, आज तुम्ही तीन गोष्टी शिकल्या. सिम्पल इंटरेस्ट तुम्हाला थांबवतो, कंपाऊंड इंटरेस्ट तुम्हाला उडवतो आणि बँक्स नाही, तुम्ही स्मार्ट व्हायला हवं. इंटरेस्ट तुमचा शत्रू बनू शकतो आणि गुलामही, फक्त ज्ञानाचा फरक आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over.